तीर्थक्षेत्र पुसेगावच्या श्री सेवागिरी महाराजांचा 77वा रथोत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात नुकताच 2 दिवसापूर्वी पार पडला. यावेळी सेवागिरी महाराजांच्या समाधीचे मठाधिपती परमपूज्य सुंदरगिरी महाराज, खासदार उदयनराजे भोसले, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष महेश शिंदे, आमदार शशिकांत शिंदे, भाजप जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर सुरेश जाधव, विश्वस्त रणधीर जाधव, संतोष जाधव, संतोष वाघ, सचिन देशमुख आणि गौरव जाधव यांच्यासह महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, आंध्र प्रदेश या राज्यातील लाखो भाविक उपस्थित होते. त्यानंतर शेतकऱ्यांसाठी उपयोगी असलेले कृषी प्रदर्शन हे सर्वांसाठी खुले करण्यात आले. अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि शेतीतील नवे प्रयोग या प्रदर्शनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पाहायला मिळत आहेत.
स्टॉल आहे, ज्याच्यामध्ये फळबाग लागवड आहे, सलग फळबाग लागवड आहे, सगळ्या प्रकारचे पॉली हाऊस, शेडनेट हाऊस ह्यासाठी उपलब्ध असलेल्या सर्व प्रकारच्या योजना, रोजगार हमीतून फळबाग लागवड. महाराष्ट्र शासनाचा एक अत्यंत महत्त्वाकांक्षी उपक्रम आहे, तो म्हणजे बांबू लागवड. यामध्ये आपल्याला प्रदर्शनामध्ये बांबू लागवडीच्या योजनांबद्दल सुद्धा माहिती मिळणार आहे. त्याच पद्धतीनं शासनाचे जे यांत्रिकीकरण आहे किंवा सूक्ष्म सिंचन आहे, PMFME सारखी प्रक्रिया उद्योगाला चालना देणारी योजना आहे, या सर्व योजनांची सर्व प्रकारची तांत्रिक माहिती आपल्याला या प्रदर्शनाच्या माध्यमातून मिळेल. त्याच पद्धतीनं PM किसानच्या बाबतीत आपल्याला कशा पद्धतीनं अर्ज भरायचे आहे, आपली काही त्रुटी राहिलेली असेल, आपली eKYC झाली नसेल, आधार सीडिंग झालेलं नसेल तर ते कशा पद्धतीनं करायचं, तर ही सर्व माहिती आपल्याला प्रदर्शनामध्ये उपलब्ध आहे. सातारा जिल्ह्यात कृषी विभागानं मागच्या 2 वर्षामध्ये अतिशय उत्तम असं काम केलेलं आहे, ज्याच्यामध्ये पीक विमा आहे, सूक्ष्म सिंचन आहे, यांत्रिकीकरण आहे. त्याच पद्धतीनं आपलं एक नवीन इनिशिएटिव्ह आहे, ते म्हणजे गावाच्या थीम आधारित विकास. याच्यामध्ये आहे ते म्हणजे फळबाग, फळांचं गाव जसं धुमाळवाडी झालं, त्याच पद्धतीनं आपण ज्वारीचं गाव, हळदीचं गावसुद्धा आपण डेव्हलप करत आहोत, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या संकल्पना आहेत. ज्वारीच्या गावामध्ये आपल्याला सगळ्या प्रकारच्या ज्वारीचे पदार्थ खायला मिळतील, ज्वारीच्या शेतात थांबायला मिळेल, काम करायला मिळेल. फळांच्या गावामध्ये सुद्धा तिथंच प्रक्रिया केलेले पदार्थ आपल्याला खायला मिळतील. शेतकऱ्यांच्या घरी होमस्टेची सुद्धा सुविधा या ठिकाणी आपण करतोय. हळदीच्या गावामध्ये आपण वाई तालुक्यामध्ये हळदीचं गाव डेव्हलप करतोय, ज्याच्यामध्ये आपल्याला वेलनेस आपल्याला तिथे मिळणार आहे, जसं की हळदीपासून वेगवेगळे कॉस्मॅटिक्स तयार करणं वगैरे या गोष्टींचं सुद्धा तिथं प्रशिक्षण दिलं जाणार आहे आणि तिथे सुद्धा आपल्याला वेलनेस होमस्टे नावाची संकल्पना कृषी विभागामार्फत राबवली जाते. त्यामुळे ह्या सर्व नवीन संकल्पनांचा लाभ इथे येणाऱ्या सर्व भाविकांनी आणि सर्व प्रदर्शन पाहणाऱ्या येणाऱ्या लोकांनी घ्यावा असं मी आपल्याला आवाहन करतो.
शेतकऱ्यांचा
त्या दृष्टीनंच आपण जे मॉडेल गावं जे डेव्हलप करतोय त्याच्यात मुख्य संकल्पना ही आहे.
की आता फळांचं गाव असेल तर फळांच्या गावामध्ये एकटा दुकटा शेतकरी टुरिझम करणार नाहीये, तर ते पूर्ण गाव पर्यटनामध्ये असणार आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे होमस्टे असतील, वेगवेगळ्या बागांमध्ये प्रत्येक शेतकऱ्याच्या बागामध्ये काही ना काही सुविधा दिलेली असेल, जिथे त्याला विद्यार्थ्यांना काम करता येईल, येणाऱ्या टुरिस्टला काम करता येईल. प्रत्येक शेतकऱ्याला स्वतः घरी बनवलेले पदार्थ हे त्या लोकांना खायला घालता येतील. त्यामुळं गावामध्ये पर्यटन वाढावं आणि समूहानं पर्यटन व्हावं यासाठी कृषी विभाग काम करतो आहे, या संकल्पनेवर काम करतो आहेत.
मॅडम, आतापर्यंत
काही ठिकाणी जर काही आता रब्बीचं काही राहिलेलं असेल तर निश्चित निदर्शनाला आणून द्यावं, परंतु पंचनामे पूर्ण होऊन मला अतिशय सांगायला अभिमान वाटतो, 2022 पर्यंत आपल्याकडे सातारा जिल्ह्यामध्ये 4,500 पेक्षा जास्त शेतकरी कधीही पीक विम्यामध्ये भाग घेत नव्हते. मागच्या वर्षी पहिल्यांदाच जवळजवळ 2,75,000 अर्ज शेतकऱ्यांचे आले आणि दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर 2,25,000 शेतकऱ्यांना आपण 115 कोटी रुपयाचं पीक विमा वाटप मागच्या वर्षी आपण केलं. आपण एवढ्यावर नाही थांबलेलो. आपण यावर्षी खरीपमध्ये जे क्षेत्र अतिरिक्त होतं, म्हणजे यावर्षी खरीपमध्ये पीक विम्याचं कुठलीही वेळ आली नाही किंवा फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं नाही, अशा वेळेला जे पैसे शेतकऱ्यांना मिळणार नव्हते परंतु शासनाला मात्र देणं राहिलं असतं कंपनीला, त्या अशा शेतकऱ्यांचा सर्वे करून असे आपण अधिकार रद्द केले. त्यामुळे 5.5 कोटी रुपये सातारा जिल्ह्यामधले शासनाचे आपण वाचवले.
धन्यवाद.
आपल्याला माहीतच आहे की सातारा जिल्ह्यामध्ये 7,000 हेक्टर प्रतिवर्ष याप्रमाणे आपल्याला सेंद्रिय शेती किंवा नैसर्गिक शेतीचे रूपांतर आपल्याला करायचं आहे. याच्यामध्ये प्रत्येक तालुक्याला 10 शेतकरी गट याप्रमाणे आपल्याला 140 गटांचं उद्दिष्ट करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर प्रत्येक तालुक्याला एक शेतकरी उत्पादक कंपनी ते देखील आपल्याला स्थापित करायचे आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा बेस असणार आहे जो शासनाचा जो काय अनुदान आहे, तर शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान देखील याच्यामध्ये तरतूद करण्यात आलेले आहे. 1,500 रुपये प्रति शेतकरी याप्रमाणे तरतूद करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना प्रशिक्षण महत्त्वाचं ह्या योजनेमध्ये गरजेचं आहे, कारण तांत्रिक आणि शास्त्रोक्त पद्धतीने सेंद्रिय शेती कशी करायची, कुठल्या सेंद्रिय निविष्ठांचा आपल्याला निर्मिती शेतकऱ्यांच्या बांधावरती करता येईल, याचं मार्गदर्शन आणि त्याचं अनुदान देखील आपल्या योजनेतून मिळणार आहे. फक्त एवढंच आहे, ही योजना ही वैयक्तिक लाभाची नसून ही योजना आपल्याला समुदाय आधारित लाभाची आहे. शेतकऱ्याच्या बांधावरती जैविक निविष्ठा निर्मिती केंद्र एक नाविन्यपूर्ण संकल्पना आहे. शेतकऱ्याच्या बांधावरच जैविक खते आणि कीटकनाशके कशा पद्धतीने निर्माण करायचे आणि याच्यासाठी देखील प्रत्येक एक शेतकरी गटाला आपल्याला तरतूद करण्यात आलेली आहे. 1 लाख रुपयाचं अनुदान त्या गटाला मिळणार आहे. अशा तालुक्यामध्ये 10 ते 12 गटांचं जर आपल्याला तयार झाले तर 10 ते 12 गटांचे एक एक छोटे छोटे आपल्याला निविष्ठा निर्मिती केंद्र तयार होणार आहे. आणि त्याचबरोबर प्रत्येक तालुक्यामध्ये एक शेतकरी उत्पादक कंपनी आपण स्थापन करणार आहे. ही योजना 3 वर्ष सलग चालू राहणार आहे. प्रत्येक योजनेचं जर वर्ष कॅल्क्युलेट केलं तर ते 9 वर्षाची आपली योजना होणार आहे. आणि शेतकरी उत्पादक कंपनी लेवलचे जे निविष्ठा निर्मिती केंद्र आहे त्याच्यामध्ये आपल्याला माहितीच आहे की 10 ड्रम थेरी म्हणून नवीन कन्सेप्ट आलेला आहे. 10 ड्रम थेरीच्या माध्यमातून आपल्याला जी निविष्ठा निर्मिती करायची आहे, जे जमिनीत वापरायचे जे 5 ड्रम आहेत आणि फवारणीचे 5 ड्रम आहेत, अशा पद्धतीची नाविन्यपूर्ण योजना करण्यात आलेली आहे. याच्यासाठी देखील शेतकरी उत्पादक कंपनी लेवलवरती 5 लाख रुपये तरतुदी करण्यात आलेली आहे 75% अनुदानावर.
ठीक आहे.
अशा पद्धतीने फक्त निविष्ठा निर्मिती करून आपल्याला भागणार नाही, तर महत्त्वाचा उद्देश असतो की आपल्या सेंद्रिय शेती मालाला उच्च क्वालिटीचा रेट मिळाला पाहिजे. याच्यासाठी आपल्याला व्हॅल्यू चेन डेव्हलपमेंट करणं गरजेचं आहे. सेंद्रिय निविष्ठांची व्हॅल्यू चेन डेव्हलपमेंट म्हणजे काय, की आपला जो सेंद्रिय उत्पादित माल आहे त्याचं सेंद्रिय प्रमाणीकरण होणं गरजेचं आहे. सेंद्रिय प्रमाणीकरण शासनामार्फत जे एजन्सी फायनल केलेली आहे त्याच्या माध्यमातून आपल्याला शास्त्रोक्त पद्धतीत जे शेतकरी करतील त्यांचं सेंद्रिय प्रमाणीकरण होणार आहे. आणि या सेंद्रिय प्रमाणीकरण आपल्याला 3 वर्ष झाल्यानंतर मिळाल्यानंतर त्यांचा जो शेतीमालाला मिळणारा भाव आहे आपल्याकडे माहीत आहे, आपल्याकडे कडधान्य होत आहे, त्याचबरोबर फळांचं पण आपल्याकडे मोठ्या प्रमाणात लागवड झालेली आहे. तर यांचं जर सेंद्रिय प्रमाणीकरण झालं निश्चितच त्यांना 1.25 ते 1.5 पट मार्केट रेटच्या पेक्षा जास्त रेट मिळणार आहे. आणि हेच व्हॅल्यू चेन डेव्हलपमेंटसाठी याच्यामध्ये देखील तरतूद करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना जे मार्केटिंग आउटलेट असेल, विपणन केंद्र असेल, याच्यासाठी देखील 4.5 ते 5 लाख रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. काही शेतकऱ्यांना वाटलं की आम्हाला वाहन पाहिजे आहे वाहतुकीसाठी, याच्यासाठी देखील आपल्याला 75% अनुदानावरती योजनेचे तरतूद करण्यात आली. साहेब सांगतो, सर्वात प्रथम महत्त्वाचा मूलभूत घटक आहे शेतकऱ्यांचा अवेअरनेस कॅम्पेन. अवेअरनेस कॅम्पेन आणि शेतकरी प्रशिक्षण. आपण गाव पातळीवरती प्रत्येक तालुक्यामध्ये प्रशिक्षणाचे दोन दोन प्रशिक्षणाचे आपण नियोजन करत आहोत. याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सेंद्रिय शेती म्हणजे काय, कुठल्या खतं आणि सेंद्रिय निविष्ठा वापरायच्या, कोणत्या वेळी वापरायच्या, त्याचबरोबर सेंद्रिय उत्पादित माल कोणत्या प्रकारचा करायचा आहे, कोणती काळजी घ्यायची आहे, याचं गाव पातळीवर प्रशिक्षण देखील आपण नियोजित करतो की बेसिक आयडिया येईल त्यांना. आणि त्याचबरोबर जे कृषी विज्ञान केंद्र आहे किंवा कृषी विद्यापीठा लेवलचं प्रशिक्षण आहे ते सुद्धा आम्ही त्याच्यामध्ये आपण नियोजित करत आहोत, जेणेकरून शास्त्रोक्त पद्धतीचे इन्स्टिट्यूशन लेवलचे त्यांना प्रशिक्षण या योजनेतून मिळू शकेल.
Thank you.